सर्वज्ञानी संजय राऊत आणि तुम्ही आणि तुमचे उद्धव ठाकरे हे नसलेली जनता तुम्हाला सणसणीत टप्पर सर्वज्ञानी संजय राऊत देवेंद्र फडणवीस काय आहेत ना हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे देवेंद्रजी राजकारणाच्या विद्यापीठातलं असल मेरिटचं मटेरियल आहे आणि तुम्ही आणि तुमचे उद्धव ठाकरे हे वकूट नसलेली टमरेला यामुळे या चार जूनला महाराष्ट्रातली जनता तुम्हाला सणसणीत लाथाडणार आहे कुठं देवेंद्रजींसारखं अस्सल खणखणीत नाणं आणि कुठं तुमच्यासारख्या नकलींचा कमक्कल खोटा शिक्का आणि सर्वज्ञानी संजय राऊत देवेंद्रजींना उपचार शिकवायला तुमच्यासारख्या कंपाऊंडरची अजिबातच गरज नाहीये जनतेची नाडी व्यवस्थित समजणारे निष्णात ते डॉक्टर आहेत त्यामुळे तुमचे उपचार आणि सल्ले आहेत ना ते तुमच्या उद्धव ठाकरेंना द्या आणि आमच्या नेत्यांना जर खालच्या पातळीवर बोलाल त्याच पातळीवर तुम्हाला उत्तरं मिळतील धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र